पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही क्षणी युद्ध होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भारतानं आत्तापर्यंत तरी संयमाची भूमिका घेतलेली आहे आणि ही भूमिका घेण्यामागची कारणं काय आहेत हे आपण काल सांगितलेले. पण याच दरम्यान पाकिस्तान मात्र काश्मीर या मुद्द्यावरून जागतिक समर्थन मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसतंय आणि याच्यामध्ये त्यांना साथ दिलेली आहे तुर्कीनं. कारण तुर्कीचं नौदलाचं जहाज टीसीजी बुयुकाडा काल कराची बंदरामध्ये दाखल झालेले आहे. आता हे जहाज सद्भावना म्हणून कराची येथे दाखल झाल्याचं पाकिस्तानच्या वतीने सांगण्यात येत जरी असलं तरी सुद्धा ही एकूण जी त्यांची कृती आहे याच्यामुळं कोणत्याही क्षणी काही घडू शकतं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानची कोंडी करायला सुरुवात केल्यानंतर हे जहाज आलेलं आहे. त्याच्यामुळे दोन्ही देशांमध्ये जे प्रचंड तणावाचं वातावरण होतं त्याच्यामध्ये अजून भर पडलेली आहे. नौदलाचं जहाज इतक्या टेन्स परिस्थितीमध्ये कराची बंदरामध्ये येणं यास वेगळ्या दृष्टीने सुद्धा पाहिलं जात आहे. कारण काश्मीर या मुद्द्यावरून तुर्कीने कायमच पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे. तुर्कीच्या या कृतीमुळे युद्धाला तोंड फुटण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. पण प्रश्न असा आहे की पहिली ॲक्शन कोण घेणार? याच परिस्थितीची आज आपण माहिती घेऊयात. तुर्कीच्या या कृतीमुळे संभाव्य परिणाम काय होऊ शकतात, भारताकडून काय रिॲक्शन दिली जाऊ शकते, यासोबतच एकूण सर्व समीकरणं जी आहेत ती आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे घडलेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून कठोर कारवाई होण्याची भीती सतत पाकिस्तानला भेडसावत आहे असं स्पष्टपणे दिसतंय. या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानने तुर्कीकडून लष्करी पाठबळ मागितलं होतं आणि त्याच्यानुसार तुर्कीची युद्धनौका T C G Buyukada Karachi बंदरामध्ये दाखल झालेली आहे. कराचीमध्ये तुर्कीच्या नौदलाचं जंगी स्वागत करण्यात आलं. असं सुद्धा सांगितलं जातंय की ही तुर्की नौदल आणि पाकिस्तानी नौदलामध्ये विविध विषयांवरती चर्चा होणार आहे, ज्याच्यामध्ये युद्ध प्रशिक्षण, मदत, परस्पर सहकार्य अशा विविध विषयांचा समावेश असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याबाबत माहिती देताना पाकिस्तानी सैन्याच्या प्रवक्त्याने असं म्हटलेलं आहे की तुर्की नौदलाचं जहाज पाकिस्तानमध्ये आलेलं आहे, हे एक चांगले संबंध, बंधुभाव आणि पक्की मैत्री याचं उदाहरण आहे. तुर्की नौदल आणि पाकिस्तानी नौदल यांच्यामध्ये या दरम्यान विविध विषयांवरती चर्चा होईल आणि दोन्ही देशातील संबंध अधिक मजबूत करण्याची ही एक संधी आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता या अशा कठीण परिस्थितीमध्ये म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये किंवा कोणत्याही क्षणी काही होईल अशी ही परिस्थिती असताना यांना अचानकच संबंध मजबूत का करायचे आहेत हे सगळ्यांना समजतं. याच्यातून भारतावरती दबाव निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय. भारताच्या वाढत्या दबावामुळे पाकिस्तान आंतरराष्ट्रीय स्तरावरती एकटा पडलेला आहे हे आपण जाणतोच. सुरुवातीला त्यांना चीननं पाठिंबा दिला आणि मग ओ आय सीने पाठिंबा दिला आणि या सर्व पार्श्वभूमीवरती तुर्की लष्करी पाठिंबा पाकिस्तानसाठी आश्वासक ठरताना दिसतोय. गेल्या काही वर्षामध्ये तुर्की आणि पाकिस्तानमधील संरक्षण भागीदारी जी आहे ती वाढलेली आहे. तुर्कीच्या कंपन्यांनी पाकिस्तानला ऑगस्टा नाईन्टी बी ह्या ज्या पाणबुड्या आहेत त्यांचं आधुनिकीकरण करून दिलेलं आहे. याचबरोबर ड्रोन्स आणि इतर लष्करी उपकरणांसाठी सुद्धा त्यांनी पाकिस्तानला मदत केलेली आहे. यासोबतच गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी संयुक्तरित्या लष्करी सराव करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. नुकताच त्यांचा आता तुर्क म्हणून एक लष्करी सराव झालेला होता, ज्याच्यामध्ये दोन्ही देशांच्या विशेष लढाऊ दलांनी सहभाग सुद्धा घेतलेला होता, ज्याच्यामुळे त्यांच्या सामरिक कार्यक्षमतेमध्ये वाढ झालेली आहे असा दावा त्यांच्याकडून केला जातो. आता यास भरीस भर म्हणून तुर्कीचे राजदूत डॉक्टर इरफान निझिरोग्लू यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची भेट घेतलेली आहे आणि तुर्की पाकिस्तान संबंधांचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पाया मजबूत असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कराचीमध्ये तुर्कीची युद्धनौका असणं हे केवळ नौदलासाठीच्या सहकार्य पातळीवरची बाब नाही, तर एक व्यापक धोरणात्मक भागीदारीचं प्रतीक म्हणून सुद्धा याच्याकडे पाहिलं जाते. भारताच्या सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक या ज्या संभाव्य घटना घडू शकतात, भारताकडून हे जे उत्तर दिलं जाऊ शकतं त्याची भीती पाकिस्तानला सतावती आणि म्हणून आजच्या दिवशी तुर्कीचा पाकिस्तानमध्ये असलेला प्रेझेन्स जो आहे तो पाकिस्तानसाठी फार महत्त्वाचा आहे. यासोबतच आंतरराष्ट्रीय दबाव कमी करण्याचा सुद्धा पाकिस्तानचा डाव असू शकतो असा एक अंदाज आहे. दुसरीकडे तुर्कीचा उघड पाठिंबा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो तणाव आहे त्याच्यामध्ये नवीन तणाव निर्माण करणारा सुद्धा असू शकतो हे निश्चित. त्याच्यामुळे संपूर्ण दक्षिण आशियामध्ये स्ट्रॅटेजिक इम्बॅलन्स निर्माण होण्याची सुद्धा चिन्ह दिसत आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी असा आहे की तुर्की पाकिस्तानला मदत का करते? तर तुर्की स्वतःला मुस्लिम जगतातील नेता बनवण्याच्या प्रयत्नामध्ये गेल्या काही वर्षांपासून आहे. इराण आणि तुर्की या दोघांमध्येही स्पर्धा असल्याचं आपल्याला दिसतंय. पाकिस्तानसारख्या मुस्लिम देशासोबत मजबूत संबंध ठेवण्याचा हा एक धोरणात्मक भाग सुद्धा असू शकतो. तुर्कीने आंतरराष्ट्रीय स्तरावरती काश्मीर या विषयावरती पाकिस्तानची नेहमीच बाजू घेतलेली आहे. त्याच्यामुळे आत्ताच्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी भारत विरोधी भूमिका घेत ही त्यांची युद्धनौका कराची येथे आणलेली आहे. अजून एक मुद्दा असा आहे की तुर्की स्वतःच्या प्रभाव क्षेत्रामध्ये वाढ करू इच्छित आहे. म्हणजे आपण जर का बघितलं तुर्कीचा प्रभाव क्षेत्र कुठं आहे तर मिडल ईस्टमध्ये आपल्याला त्यांचं प्रभाव क्षेत्र दिसतं. हे प्रभाव क्षेत्र अजून वाढवण्याचा त्यांचा मानस असू शकतो, ज्याच्यामुळे भारताशी शक्य त्या पद्धतीने संघर्ष करण्याची भूमिका त्यांची आहे. यासोबतच भारत विरोधी जे इस्लामिक देश आहेत किंवा ज्यांची भूमिका भारत विरोधी आहे त्यांना साथ देऊन तो स्वतःची जागतिक भूमिका, महत्त्व आणि उपद्रव मूल्य वाढवू इच्छितो. यासाठी चीनचा अँगल सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे की तुर्की आणि चीन यांच्यामध्ये जी जवळीक वाढलेली आहे त्याच्यामुळे सुद्धा तुर्कीने पाकिस्तानची बाजू घेतल्याची शक्यता नाकारता येत नाही. पाकिस्तान आणि तुर्की यांची जी एकत्रित भागीदारी आपल्याला दिसतीये याचे संभाव्य परिणाम काय असू शकतात ते जर का आपण बघितलं तर आपल्याला हे लक्षात येईल की द्विपक्षीय तणाव वाढणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला तर तणाव वाढलेलाच आहे, पण भारत आणि तुर्की यांच्यामधला सुद्धा तणाव वाढू शकतो, आणखी संबंध बिघडू शकतात.
भारत तुर्कीसोबत असलेल्या आपल्या व्यापारी करारांचा फेरविचार करण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासोबतच आंतरराष्ट्रीय पातळीवरती तुर्की विरोधात भारत मोहीम सुद्धा चालवू शकतो. भारताकडे असलेले पर्याय काय आहेत हे जर का आपण बघितलं तर आपल्याला हे लक्षात येईल की आंतरराष्ट्रीय स्तरावरती तुर्कीची दुटप्पी भूमिका जी आहे ती उघड करता येऊ शकेल. Israel, United Arab Emirate, Saudi Arabia यांसारख्या तुर्कीच्या प्रतिस्पर्धी देशांसोबत भारत आपली जवळीक वाढवू शकतो. तुर्कीच्या आंतरराष्ट्रीय गुंतवणूक प्रकल्पांना भारतामध्ये भारत रोखू शकतो आणि आर्थिक दबाव सुद्धा तुर्कीवरती भारत निश्चितपणे निर्माण करू शकतो. म्हणजे बघा, तुर्कीमधील भारतीय गुंतवणूक जी आहे ती परत घेण्याचा हा एक महत्त्वाचा पर्याय भारताकडे उपलब्ध आहे. पाकिस्तान आणि तुर्कीमध्ये होणाऱ्या लष्करी सहकार्यावरती गुप्तचर यंत्रणाद्वारे लक्ष सुद्धा भारत ठेवू शकतो आणि अशा जर का कारवाया त्यांच्याकडून केल्या गेल्या तर त्याला प्रत्युत्तर सुद्धा भारताकडून दिलं जाऊ शकतं. आता हे जे काही केलं जातंय म्हणजे जे आता संभाव्य भारताच्या कृती सांगितल्या, हे प्रयत्न पुरेसे ठरणार नाहीत म्हणून मल्टी व्हेक्टर डिप्लोमसी जी आहे ती सुद्धा भारताकडून अवलंबली जाऊ शकते. म्हणजे बघा, तुर्कीच्या विरोधामध्ये अरब स्टेट्स जे आहेत त्यांना एंगेज करण्याचा प्रयत्न भारताकडून केला जाऊ शकतो. इतर जे मुस्लिम राष्ट्र आहेत त्यांच्यासोबत भारताचे संबंध हे चांगले राहिलेले आहेत, व्यापारी संबंध भारताचे त्यांच्यासोबत चांगले राहिलेले आहेत, त्यांच्याद्वारे तुर्कीवरती भारत निश्चितपणे दबाव निर्माण करू शकतो. यासोबतच मध्य आशिया, बाल्कन आणि मेडिटेरियन सी जो आहे, भूमध्य समुद्र आपण ज्याला म्हणतो, त्याच्या आजूबाजूचे जे देश आहेत त्यांच्यासोबत भारताने जर का सहकार्य वाढवलं तर आपोआपच तुर्कीवरती दबाव निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासोबतच सेक्युलर आणि डेमोक्रॅटिक ही जी भारताची एक प्रतिमा आहे ही प्रतिमा भारतासाठी फार महत्त्वाची आहे. सॉफ्ट पॉवर आहे भारताची. ही प्रतिमा घेऊन भारत इतर राष्ट्र जे आहेत, अरब राष्ट्र, ओ I सीमधले विशेष करून जे देश आहेत त्यांच्यासोबत सहकार्य वाढवून तुर्कीला एका पद्धतीने भारत आव्हान देऊ शकतो. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे काउंटर टेरर स्ट्रॅटजी. तुर्की ज्या अर्थी पाकिस्तानला पाठिंबा देत आहे त्याचा अर्थ ते दहशतवादाला पाठिंबा देत आहेत असा सुद्धा करता येऊ शकतो आणि तशा पद्धतीचा प्रचार भारत तुर्की विरोधात निश्चितपणे करू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा शेवटचा जो आहे तो म्हणजे सायबर आणि इन्फो वॉरफेअर संदर्भातला. जर का आपण बघितलं तुर्की आणि पाकिस्तान ह्या दोघांची सायबर आणि इतर क्षेत्रामधली जर का ताकद बघितली तर ती निश्चितपणे भारतापेक्षा कमी आहे. मग भारत याचा सुद्धा तुर्की विरोधात आणि पाकिस्तानच्या विरोधात वापर करू शकतो. एक गोष्ट फार महत्त्वाची आहे ती म्हणजे रिजनल रायवल्स जर का आपण बघितले तुर्कीसाठीचे, ते म्हणजे ग्रीस आहे, अर्मेनिया आहे, इस्रायल आहे, सायप्रस आहे, या देशांबरोबरचे संबंध अधिकाधिक वृद्धिंगत करण्यासाठी भारताकडून येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न केले जाऊ शकतात, जेणेकरून तुर्की पाकिस्तानमध्ये आणि पर्यायाने काश्मीरमध्ये लक्ष घालणार नाही. एकूण जर का परिस्थिती पाहिली म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर का आपण पाहिल्या तर आपल्याला असं लक्षात येईल की तुर्की हा देश भारताच्या विरोधामध्ये थेटपणे युद्धामध्ये उतरण्याची शक्यता तशी कमीच आहे. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे दोन्ही देशांमध्ये थेट बॉर्डर कनेक्शन नाही आहे, लँड बॉर्डर सुद्धा नाही आहे, सी बॉर्डर सुद्धा नाही आहे. हजार किलोमीटर लांब आहेत दोन्ही देश एकमेकांपासून. भारत आणि पाकिस्तान हे दोन्हीही अण्वस्त्रधारी देश आहेत. तुर्की हा काही अण्वस्त्रधारी देश नाहीये. तुर्कीचा फोकस जर का आपण बघितला तर त्यांचा फोकस हा मध्य पूर्व आशिया आणि भूमध्य समुद्र यांच्या आजूबाजूला आहे. तिथे ग्रीस, सिरिया, कुर्द आणि सायप्रस हे त्यांच्यासाठीचे संभाव्य धोके आहेत. त्याच्यावरतीच कॉन्सन्ट्रेट करणं हे त्यांच्यासाठी जास्त चांगलं असू शकतं. यासोबतच आपल्या देशापासून हजारो किलोमीटर लांब सेना पाठवणं हे लॉजिस्टिकली सुद्धा फिजिबल नाहीये आणि डिप्लोमॅटिकली जर का बघायला गेलं तर ते खूपच रिस्की सुद्धा आहे. आणि संबंध नसताना तुर्की हा देश या संघर्षामध्ये उतरल्यास युद्धाची इंटेन्सिटी वाढून अमेरिका, रशिया, जपान, चीन, युनायटेड नेशन्स यांना सुद्धा काहीतरी ठोस भूमिका घ्यावी लागेल, जे तुर्कीला न परवडणारं आहे असं सांगितलं जाते. आता तुर्की हा देश जास्तीत जास्त काय करू शकतो तर पाकिस्तानला शस्त्र पुरवू शकतो, युद्ध अभ्यास सुद्धा त्यांच्यासोबत करू शकतो. याच्यापेक्षा जास्त काही ते करणार नाही, तितकी त्यांची क्षमता नाही हे स्पष्टपणे दिसते. पाकिस्तान आणि तुर्की, अगदी आपण शक्यता जरी म्हटलं, पाकिस्तान आणि तुर्की हे एकत्रितपणे जरी भारताविरोधात लढले, भारताविरोधात त्यांनी युद्ध छेडलं तरी सुद्धा manpower, budget, air power, navy, missile, nuclear weapon, cyber space या प्रत्येक ठिकाणी भारतासोबत ते स्पर्धा करू शकत नाही. भारत निश्चितपणे या प्रत्येक मुद्द्यावरती ह्या दोघांपेक्षा वरचढ आहे. आता ही सर्व चर्चा सुरू असतानाच, म्हणजे तुर्कीचं हे नौदलाचं जहाज पाकिस्तानमध्ये आलेलं असतानाच रशियाने भारताला पाठिंबा दिलेला आहे आणि जपान सुद्धा प्रसंग पडल्यास भारताच्या बाजूने उभा राहू शकतो. या सर्व परिस्थितीमध्ये आजच्या दिवशी तरी काही घडू शकतं आणि हे जे काही पाकिस्तानकडून केलं जाते कदाचित ते त्यांच्यावरतीच उलटण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.